यानंतर बातमी नाशिकमधनं आहे. नाशिकमध्ये मतदान होताच ईव्हीएम आणि इतर साहित्य घेऊन अधिकारी कर्मचारी अंबड वेअरहाऊसमध्ये दाखल होत आहेत. इथे स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आली आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नाशिक पोलिसांकडनं इथे त्रिस्तरीय बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. स्ट्रॉंग रूमला सुरक्षा कशी आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन ओझा यांनी.
नाशिक आणि दिंडोरी लोकसभा या दोन्ही मतदारसंघांचं मतदान पार पडले आणि त्यानंतर आता जी मतदान यंत्र आहेत ती या वेअर हाऊसमध्ये आणण्यासाठी प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्व मतदान केंद्र हे नाशिक शहरातील अंबडमध्ये जो स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आलेला आहे वेअर हाऊसमध्ये, त्या ठिकाणी ही सगळी मतदान यंत्र येत आहेत. यासाठी विशेष चोख अशी सुरक्षा व्यवस्था देखील ठेवण्यात येणार आहे. आज ही प्रक्रिया पूर्ण पार पडेल आणि नेमकी कशा पद्धतीची ही सगळी प्रक्रिया असेल, कशी सुरक्षा या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे या स्ट्रॉंग रूममध्ये, याविषयी माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर राऊत मॅडम आहेत. मॅडम, कशा पद्धतीची सुरक्षा यंत्रणा या सगळ्यासाठी कशी प्रोसेस आहे?
स्ट्रॉंग रूममध्ये मतदानाच्या पेट्या येण्याचं काम सुरू झालेलं आहे. सदर ठिकाणी पोलिसांची चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तीन लेअरमध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पहिल्या लेअरमध्ये सी आर पी एफ असते, दुसऱ्यामध्ये एस आर पी एफचा बंदोबस्त आहे आणि आउटर साईडला लोकल पोलीसचा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. लोकल पोलीसचा बंदोबस्त हा एक ए सी पी आहेत, दोन पी आय आहेत आणि त्या पद्धतीने चाळीस ते पन्नास कर्मचारी या ठिकाणी ठेवलेले आहेत. सी सी टी व्हीची निगराणीमध्ये सर्व यंत्रणा या ठिकाणी कार्यान्वित आहे.
कोणालाही प्रवेशद्वारावर ओळखपत्र दाखवल्याशिवाय किंवा त्याची एंट्री केल्याशिवाय आतमध्ये प्रवेश दिला जात नाही. एकूणच जर पाहिलं तर अंबड येथे वेअर हाऊसमध्ये ही सगळी मतदान यंत्र आता सुरक्षितपणे पोहोचतील. त्यानंतर या ठिकाणी तीन स्तरामध्ये या सगळ्या मतदान यंत्रांची सुरक्षा केली जाणार आहे आणि ही मतदान के यंत्र जी आहेत ही उघडण्यासाठी मात्र चार जूनपर्यंत वाट पाहावी लागेल. कॅमेरामन किरण कटारेसह नितीन ओझा, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.